नमस्कार मंडळी, ना जास्तीचं सामान, ना जास्तीचा खर्च, ना जास्तीचा पापड पसारा, झटपट बनवा घरच्या घरी 20 मिनिटांमध्ये अशी दाळ भट्टी, आतून सॉफ्ट आणि बाहेरून कुरकुरीत, एक नंबर आणि चवीला विचाराल तर भन्नाटच. तर बनवली कशी हे जाणून घेण्यासाठी रेसिपीसाठी एक लाईक नक्कीच करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. हाय हॅलो नमस्कार, मी प्रियंका, Priyanka Kitchan Marathi या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मी अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, 2 वाटी गव्हाच्या पिठामध्ये 1 वाटी इतका मी जाडसर रवा घेतलेला आहे. बारीक रव्याचा बिलकुल नाही वापर करायचा, शक्यतो इथे जाडसर रव्याचा वापर करा. त्याच पिठामध्ये मी लगेचच डाळीचं पीठ अर्धी वाटी घेतलं, त्याच्यामध्ये लगेचच जिरे टाकायचे, ओवा टाकायचा, अर्ध्याचा अर्धा चमचा खायचा सोडा घालून घेतला आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. आता जसं तुम्ही रेग्युलर चपातीचं कणिक कसं मळतात त्या टाईपमध्ये हे पीठ मळायचं बरं का, पण थोडंसं घट्टसर ठेवायचं. जास्त पण पातळ केलं ना तर वाफवायला थोडंसं म्हणजे जास्त वेळ लागतो, त्याच्यामुळे घट्टसर थोडासा गोळा ह्या कणकेचा मळून घ्यायचा. बघू शकता तुम्ही, लय जास्त पातळ बी नाही आणि घट्टही नाही, मीडियम गोळा मळून घेतला मी. तर आता आपलं कणिक छान असं डाळभट्टीसाठी मळून तयार झालेलं आहे. आता मळलेल्या कणकेला थोडा वेळ मी साईडला करून ठेवलं होतं, 5 मिनटं मुरत घातलं होतं आणि 5 मिनिटांनंतर हे इथे मी गोळे करायला घेते डाळभट्टीचे, कारण डाळभट्टी मी वाफवणार आहे इडली पात्रामध्ये. तर हाताने छान असं गोल गोल करत हाताने थोडंसं चपटं करायचं आणि छान असे गोळे तयार करून घ्यायचे इडली पात्राच्या साईजनुसार. जशी इडली असते ना त्याच नुसार मी असे चपटे गोळे केलेत, कारण इडली पात्रामध्ये वाफवणार आहे त्यामुळे. चला 1 ते 2 गोळे मी तुम्हाला तयार करून दाखवले. आता तसेच त्यानुसार सगळे गोळे मी बाकीचे तयार करून घेते. तर बघा, आता सगळे गोळे मी एकसारखे तयार करून घेतलेले आहेत. आता त्यानंतर पुढची प्रोसेस करूयात. आता इडली पात्राच्या भांड्याला खाली पाणी टाकून घेतलं, म्हणजे तळाशी भांडं करपू नये किंवा मग डाळ भट्टी वाफवताना ते भांडंच खाली पाणी नसलं ना मग ते वाफणार पण नाही चांगलं आणि मग ते खालचं भांडं करपू पण शकतं, त्यामुळे खाली तळाशी पाणी टाकून घेतलं. तर चला खाली इडली पात्राच्या भांड्याला पाणी टाकून इडलीचा साचा वरी ठेवला, त्याला तेल लावलं आणि चांगले जे गोळे तयार केलेत डाळभट्टी वाफवण्यासाठी ते गोळे यावरती टाकून घेतले. तसंच दुसरं सुद्धा भांड्याला मी तेल लावून घेतलं आणि तेल लावलेल्या भांड्याला लगेचच गोळे त्यामध्ये तयार केलेले टाकून घ्यायचे. आता इडली जशी तुम्ही 10 ते 12 मिनिटे वाफवतात की नाही, तसंच डाळभट्टीचं सुद्धा आहे. तुम्हाला डाळभट्टीच्या गोळ्यांना फक्त आणि फक्त 10 ते 15 मिनिटे वाफवायचं आहे, बिलकुल पण उघडून नाही बघायचं. तर गॅस चालू करून घेते आणि डाळभट्टी वाफवण्यासाठी 10 ते 15 मिनिटे ठेवून देते गॅसवरती. एकदम फुल गॅसवरती तुम्हाला ही डाळभट्टी वाफवून घ्यायची आहे. 10 ते 15 मिनिटे झालेली आहेत. आता उघडून बघूयात किती मस्त असे दुप्पट गोळे फुललेले आहेत. तुम्ही पाहू शकताय किती मस्त असे डाळभट्टीचे गोळे वाफवून सुद्धा झालेले आहेत. आता हे गोळे लगेच कट नाही करायचे. आता मी याला गार होण्यासाठी इडली पात्राच्या भांड्यातून काढून घेते. तर बघा, असे एवढे गोळे फुललेले होते, हे एकाला एक चिकटलेले होते, मला निघता निघणं गेले. वरचा तर भाग काही डाळभट्टीचा निघून पण गेला, पाहू शकता पलीकडे तुम्ही. तर चला असो, चांगल्या पद्धतीने इथे मी सगळे गोरे गार होण्यासाठी परातीमध्ये काढून घेते आणि त्यानंतर छान अशा कापण्या करून घेते. आता तुम्हाला या डाळभट्टीच्या हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कापण्या करू शकता. मी इथे छान असं दोन भागामध्ये डाळभट्टीला कट करून घेतलं आणि त्याच डाळभट्टीला परत मध्यभागामध्ये कट केलं, म्हणजे असं त्रिकोणी चौकोनी तुम्ही कुठलाही आकार म्हणू शकता. मला आता ते आकार बोलता येईना गेला की मी नेमका कुठला आकार दिलाय. तर असं अशा पद्धतीने मी डाळभट्टी छान अशी कट करून घेतली. तुम्हाला आवडेल तशी तुम्ही इथे कट करू शकता. तर चला आता आपण डाळभट्टी तळायला घेऊयात. तर तळण्यासाठी कढईमध्ये मी अगोदरच तेल तापायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झालंय आणि गरम तेलामध्ये, कडकडीत तेलामध्ये ही डाळभट्टी नाही तळायची, मंद आचेवरती म्हणजे छान अशी डाळभट्टी ही तळून घ्यायची. तरी पण आपण वाफवलेली आहे, पण कसं कमी गॅसवरती डाळभट्टी तळली ना तर थोडीशी ती कुरकुरीत होण्याची शक्यता असते. तर आता एक एक करून ही तेलामध्ये हळूवारपणे डाळभट्टी मी सोडून घेतलेली आहे. हळूवारपणे सोडायची, घाई अजिबात करायची नाही, कारण तेल तापलेलं असतं आणि तेलाचे शिंतोडे आपल्या अंगावरती उडून सुद्धा येऊ शकतात. तर तुम्ही पाहू शकता डाळभट्टी टाकली आहे आणि डाळभट्टीला छान असे बुडबुडे तेलाला सुटलेले आहेत आणि ही डाळभट्टी हळूवारपणे कलर सुद्धा बदलायला लागलेली आहे. तुम्ही पाहू शकता एक एक स्टेप मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर कृपया रेसिपी अगदी कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हाला डिटेलमध्ये रेसिपी समजणार आहे आणि एकदम सविस्तररित्या ही रेसिपी मी सांगितलेली आहे. त्यामुळे 100% तुम्ही ही रेसिपी करून पाहू शकता. 100% तुमची ही रेसिपी बिलकुल बिघडणार नाही. तर अशा पद्धतीने मी चांगली डाळभट्टी अशी तळून घेतलेली आहे. चांगला कलर येईपर्यंत बघा कलर किती सुरेख आलेला आहे डाळभट्टीला आणि पाहता क्षणी मला तर खावीशी सुद्धा वाटायला लागलेली. खूप छान आणि खूप मस्त झाली होती ही डाळभट्टी. खरंच आतून सॉफ्ट आणि बाहेरून कुरकुरीत. तुम्हाला आवाज ऐकायचा आहे का? तुम्हाला आवाजसुद्धा ऐकवते. एवढी मस्त झालेली नाही डाळभट्टी, खरंच तुम्ही एकदा नक्कीच करून पहा. तुम्ही हवं तर नुसती ही चहासोबत सुद्धा डाळभट्टी खाऊ शकता, खूप भन्नाट लागते. पण मी असं डाळभट्टीसोबत असं मस्त सांबार मसाला घालून वरण बनवलेलं आहे. वरणसुद्धा खूप टेस्टी झालं होतं आणि दोघांचं कॉम्बिनेशन म्हणाल तर एक नंबर. तर चला तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आणि डाळभट्टी आणि मस्त सांबार मसाला घालून वरण त्यासोबतचं कॉम्बिनेशन तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंट करा. मस्त वरणावरती लिंबू पिळूयात आणि सोबतीला कांदा आणि डाळभट्टी, आहा काय एक नंबर कॉम्बिनेशन आहे. नक्कीच ट्राय करा मंडळी, खूप छान झालेली ही डाळभट्टी. खरंच मी तुम्हाला सांगू शकत नाही, घरगुती घरच्या सामानामध्ये बनवून तयार होते. तुम्हाला कुठलंही जास्तीचं सामान वापरायची गरज नाही. अगदी सांगितलंय तसं त्या पद्धतीने स्टेप फॉलो करा.
बघा
100% तुमची डाळभट्टी बिघडणार नाही, अगदी परफेक्ट बनेल. व्हिडिओ कसा वाटलाय नक्की कमेंट करा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.